काजू करी ही एक अशी खास रिच आणि रॉयल डिश आहे जी आपल्या जेवणाला आकर्षक बनवते. खूप थोड्याशा मसाल्यांनी आणि काजूच्या चवीने तयार होणारी ही काजू करी सणवार, पार्टी किंवा खास पाहुणचारासाठी एकदम बेस्ट आहे. आज आपण करणार आहोत पाहुण्यांना इम्प्रेस करणारी साधी सोपी आणि एकदम झकास अशी काजू करी. हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखी चव अगदी घरच्या घरी. त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग बघूयात आपली आजची रेसिपी काजू करी. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी इथे मी एक कढई गरम करून त्यामध्ये एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक लाल मिरची, थोडंसं जिरं, दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आहे. तसेच यामध्ये मी एक अगदी मोठ्या साईजचा कांदा उभा स्लाईस करून घेतलेला आहे, तो घालून घेणार आहे. आता हा कांदासुद्धा या तेलामध्ये आपल्याला ट्रान्सल्युसंट होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपल्याला एक मोठा लाल झालेला टोमॅटो बारीक चिरून तोही घालून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो एक ते दीड मिनिटासाठी आपल्याला चांगले मऊसर असे शिजवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालूयात आणि कांदा, टोमॅटो आणि जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत ते या पाण्यामध्ये चांगले शिजवून घेऊयात. तसेच यामध्येच आपल्याला दहा बारा काजूही घालून घ्यायचे आहेत. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि एक तीन ते चार मिनटं याला चांगला आपण शिजवून घेणार आहोत. आता आपला कांदा छान शिजतोय तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारा मसाला करून घेऊयात. त्यासाठी इथे मी बाजारात मिळणारा रेडीमेड काजू करी मसाला घेतलेला आहे. तो एका छोट्याशा बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, त्याच्या अजिबातही गाठी राहता कामा नये. आता त्याचं एकदम स्मूथ असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आणि आता आपण दोन ते तीन मिनिटांनंतर कढईवर ठेवलेलं झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, आपला कांदा, टोमॅटो आणि काजू एकदम मऊसर असे शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि हे सगळं वाटण छानपैकी गार करून घेऊयात.
आणि मिश्रण थंड झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून एकदम स्मूथ अशी पेस्ट आपल्याला त्याची करून घ्यायची आहे. आता आपण परत एकदा कढईमध्ये एक पळीभर तेल गरम करून घेऊयात आणि या कढईमध्येच आपल्याला काजू देखील परतून घ्यायचे आहेत. तर इथे मी जवळजवळ दीडशे ते दोनशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत आणि काजूचे दोन भाग केलेले आहेत. आता हे काजू आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी एकदम गोल्डन ब्राऊन असे या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर अगदी काही वेळात आपले काजू छान तळले गेलेले असतील. हे क्रंची काजू खायला खूपच छान लागतात. आता याला मस्त कलर आलेला आहे आणि आपण हे या तेलातून काढून घेऊयात. काजू असे तेलावर तळून घेतल्यामुळे भाजीला एकदम क्रंचीनेस असा येतो. आता या राहिलेल्या तेलामध्येच आपण कांदा टोमॅटोची जी बारीक पेस्ट केलेली आहे ती घालून घेऊयात. आता ही सगळी पेस्ट आपण या तेलामध्ये एक ते दीड मिनिटासाठी चांगली परतून घेणार आहोत. आपण ऑलरेडी कांदा आणि टोमॅटो चांगले शिजवून घेतलेले आहेत. फक्त त्यामधला पाण्याचा अंश जाईपर्यंत आपल्याला दीड ते दोन मिनिटं ही पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता अगदी काही वेळातच आपल्या या वाटणामधलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि याच्या कडांना व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे. तुम्ही पाहू शकत असाल की याच्या किनारींना किती मस्त असं आता तेल सुटत चाललेलं आहे. आता या स्टेजला आपण जो मसाला करून ठेवलेला आहे रेडी मिक्सचा तो घालून घ्यायचा आहे. आता हा मसालाही या वाटणासोबत आपण चांगला मिक्स करून घेणार आहोत. हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा नाहीये, तर फक्त या वाटणासोबत तो व्यवस्थित असा मिक्स झाला की मग यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊयात. तर इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तसेच मस्त असा कलर येण्यासाठी एक चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण जो रेडीमिक्सचा मसाला घेतला होता त्यामध्ये सुद्धा मीठ असतं. तसेच अगदी थोडीशी हळद घालायची आणि हे कोरडे मसाले आपण यामध्ये चांगले वीस पंचवीस सेकंद मिक्स करून घेऊयात. आता हे पहा, हे सगळं एकदम छान एकजीव झाल्यामुळे आपल्या भाजीला काय सुंदर असा कलर आलेला आहे. पण अजूनही ही भाजी जरा घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी घेऊन ते चांगलं विसळून तेही आपण यामध्ये घालून घेऊयात. तर तुम्ही पाहिलं असेल की किती कमी मसाल्यांमध्ये ही भाजी तयार होतीये, पण तरीही याला चव आणि रंग खूपच अप्रतिम असा आहे. आता यामध्ये आपण पाणी घातल्यानंतर हे वाटण आपल्याला चांगलं एक ते दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोणाला घट्ट भाजी आवडते तर कोणाला पातळ, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर हे पहा, एकदम मस्त अशी कन्सिस्टन्सी आपल्या या ग्रेव्हीला आली आहे, एकदम स्मूथ आणि क्रीमी.
आता आपल्या भाजीला मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आता या स्टेजला आपण इथे जे फ्राय केलेले काजू होते ते घालून घेऊयात. आता हे काजू पण या भाजीसोबत आपल्याला दीड ते दोन मिनटं चांगले शिजवून घ्यायचे आहेत. फक्त आता सगळ्यात शेवटी यावर बारीक चिरलेली आपण हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि या भाजीला झाकण न ठेवता असंच दीड ते दोन मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. काय मग दिसतीये की नाही अगदी रेस्टॉरंटसारखी आपली ही काजू करी, आणि त्याचप्रमाणे खायला अतिशय रिच आणि टेस्टीसुद्धा, आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी झालेली आहे. ही करी खायला हलकीशी गोडसरच असते, पण जर तुम्हाला ती स्पायसी हवी असेल तर काळा मसाला किंवा मग गरम मसाला यामध्ये तुम्ही जास्तचा वापरू शकता. आणि आता काय, मस्त ही गरमागरम काजू करी रोटी, फुलका, चपाती किंवा नानसोबत तुम्ही खायला घेऊ शकता. चला तर मग वाट कसली बघताय? या सणासुदीच्या दिवसांमध्ये खास पाहुण्या रावळ्यांना करण्यासाठी अगदी खास बेत असा मी तुम्हाला आज दाखवलेला आहे. तर आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा आणि असेच आपले छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करत राहा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन छान छान आणि झटपट होणाऱ्या पौष्टिक रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.